माळशिरस इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील पक्षांचा विचार न केल्यास राष्ट्रवादी स्वतंत्र लढण्याच्या तयारीत. माळशिरस येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्या उपस्थितीत व अध्यक्षतेखाली आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले. याप्रसंगी माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद व गट पंचायत समिती गणातील इच्छुक उमेदवारांची माहिती घेण्यात आली आहे. या बैठकीला प्रांतिक सदस्य व माळशिरस विधानसभा निवडणुकीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समन्वयक रमेश भाऊ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, ओबीसी सेल माळशिरस तालुका अध्यक्ष दत्तात्रय ढेकळे, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भांड, उद्योजक शरदराव रुपणवर, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष दादासाहेब ढवळे, प्रवक्ते सतीश कुलाळ, जिल्हा उपाध्यक्ष अशोक गायकवाड, सोलापूर जिल्हा युवक उपाध्यक्ष मंगेश निंबाळकर, माळशिरस युवक तालुका अध्यक्ष अमित देशमुख, विधानसभा अध्यक्ष माळशिरस तालुका मधुकर ठोंबरे, उपसरपंच दादा रणदिवे, माळशिरस तालुका युवक शहर अध्यक्ष नाना चव्हाण, माळशिरस तालुका सरचिटणीस अमोल सर्जे, तालुका उपाध्यक्ष गणेश शेंडे, स्वयंरोजगार तालुका अध्यक्ष आबा गोरड यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
नमस्कार.
नमस्कार.
काय प्रतिक्रिया? आता मांडवा जिल्हा परिषद गट हा ओपन झाला आहे, आज बैठक झाली माळशिरसमध्ये, काय तुमची प्रतिक्रिया असणार आहे?
मांडवे जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अजितदादाच्या महायुती पुरस्कृत राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे मी मांडवे जिल्हा परिषदेतून इच्छुक आहे. त्यामुळं पक्षाने पक्षाचा नंतर विचार केला, पक्षाने आजच उमेश पाटील जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे यांनी आज बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये मला तर सांगितलं तुम्ही कामाला लागा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं माझं जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माझं त्या ठिकाणी तिकीट निश्चित आहे आणि ते महायुती पुरस्कृत करण्यासाठी ते वरिष्ठ राष्ट्रीयशी बोलणार आहेत. आताच त्यांनी सांगितले की माझं राम सातपुते साहेबांशी तिथं बोलणं झालेलं आहे. अजितदादा असतील, आमचे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून भरणे मामा यांची नियुक्ती केलेली आहे. ती त्यांच्या त्यांच्या पातळीवर वरिष्ठ पातळीवर ते वरिष्ठ पातळीवर ते चर्चा करतील आणि निश्चित माझी खात्री आहे की विधानसभेला राम सातपुते यांचं काम आम्ही केलेलं आहे. त्यांच्यामुळे आम्ही जो जो आम्ही शब्द दिलेला होता त्या पद्धतीने त्यांना त्या आमच्या भागामध्ये माझ्या गावापासून माझ्या वार्डापासून त्यांना मताक्य मिळालेलं आहे. त्यामुळं माझी निश्चित खात्री आहे की ते महायुतीचा धर्म पाळून रामभाऊ सातपुते सुद्धा मांडवे जिल्हा परिषद गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा आम्हाला पर्याय बाकीचे खुले आहेत ना, आताच आमचे जिल्हाध्यक्षांनी सांगितले ना, त्यामुळं त्याची काय अडचण नाही. पण मांडवे जिल्हा परिषद गटातून निश्चित मी निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणारही आहे. त्यामुळे याच्यामध्ये शंका घेण्याचं काही काही कुणी कारण नाही.